नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ताणतणाव, अँक्झायटी का निर्माण होतात, त्यावर असणारे उपाय आपण समजून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्याला काहीतरी भूतकाळामध्ये जावं लागेल. निसर्गतः मानवी उत्क्रांतीमध्ये मानवाला हजारो वर्षापासून संघर्ष करतच जगावं लागलं आहे आणि जगण्यासाठी संघर्ष हा निसर्गाचाच नियम आहे. आणि संघर्ष करत जगत असताना संकटाशी सामना करावा लागतो आणि आत्ता आलेलं संकट हे एक जीवाला धोकादायक आहे असं ज्या वेळेला मेंदूला वाटतं, म्हणजेच मनाला वाटतं, त्यावेळी त्या संघर्षाला सामोरे जाण्यासाठी मन मेंदूमार्फत शरीरामध्ये वेगवेगळे हार्मोन्स तयार करत असतो आणि हेच हार्मोन्स आपल्याला आता आलेल्या संकटाशी लढण्यासाठी एक नैसर्गिक बळ देत असतं. आणि आलेल्या संकटाशी मन काही ना काहीतरी शारीरिक मानसिक प्रतिक्रिया देतच असतं. आपण लढलो, संघर्ष केला तर ही निर्माण झालेली हार्मोन्स म्हणजेच केमिकल वापरली जातात आणि संकट संपल्यानंतर आपल्याला खूप रिलॅक्स वाटतं. पण आत्ताच्या या सभ्य युगामध्ये आपण नोकरी, व्यवसाय हे करत असताना प्रत्यक्षात शारीरिक संघर्ष करणं हे प्रत्येक वेळी शक्य नसतं. समाजामध्ये न लढण्याचे संस्कार आपल्यावर जास्त झालेले आहेत आणि ते केले जातात. घरामध्ये, नात्यामध्ये, व्यवहारामध्ये मनाविरुद्ध असंख्य घटना घडत असतात. कधी मान, कधी अपमान, आपण न केलेल्या चुकांची शिक्षासुद्धा बऱ्याच वेळेला आपल्याला भोगावी लागत असते. विनाकारण बॉस ओरडतो, किरकोळ चुकीला लोकांच्या समोर आपल्याला ऐकून घ्यावं लागतं. अशा वेळी मनामध्ये प्रचंड राग येणं, संताप येणं हे नैसर्गिक आहे. पण त्यातूनच मग आपल्या मनामध्ये राग, द्वेष, नफरत, बदला घेण्याची भावना ही तयार होत असते. तणाव वाढत जातो. घरी आल्यावर या सगळ्यांचा राग आपण आपल्या घरातल्या व्यक्तीवर निघत असतो आणि ही सुद्धा एक आधुनिक संकटच आहेत. संघर्षाची वेळ असल्यामुळे शारीरिक नैसर्गिक स्वभावानुसार मन मेंदूमार्फत पुन्हा शरीरामध्ये रासायनिक हार्मोन्स तयार करत असतात. पण प्रत्यक्षात संघर्ष न केल्यामुळे तयार झालेले हार्मोन्स न वापरता शरीरात तशीच साचून राहतात आणि हे वारंवार व्हायला लागल्यानंतर त्या हार्मोन्सची प्रचंड वाढ व्हायला लागते आणि ह्याच हार्मोन्सचा परिणाम आपल्यामध्ये ताणतणाव, अँक्झायटी निर्माण होण्यामध्ये होत असतो. प्रत्यक्षात कुठे काहीच आपण करत नसतो किंवा करता पण येत नसते. मनातल्या मनात आपण बडबडत राहतो, काहीतरी करणार, काहीतरी करणार, एक दिवस मी त्याला दाखवणारच. पण प्रत्यक्षात जर काही संघर्ष केला नाही तर, आणि प्रत्यक्षात संघर्ष हा करणं शक्यच नसतं. त्याचा परिणाम नोकरी जाण्यामध्ये सुद्धा होऊ शकतो किंवा आपलं आर्थिक नुकसान होण्यामध्ये सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे आपण काहीही करू शकत नाही. परिस्थिती आपल्या कंट्रोलच्या बाहेर असेल तर आपल्याला काही करता येत नसतं किंवा आपण करूही शकत नाही. त्याचाच परिणाम म्हणून मनात सतत नकारात्मक विचार मग येत राहतात. मग चिडचिड होते, ताणतणाव, हार्मोन्स वाढत राहतात, कुणावरचा राग कुणावरही काढला जातो. परिणामी मग झोप लागत नाही. त्यातूनच मग वेगवेगळे मानसिक शारीरिक विकारही जन्माला यायला लागतात आणि हे सर्व न वापरलेल्या स्ट्रेस हार्मोन्सचा परिणाम असतो. म्हणजेच परिस्थिती हाताळता आली नाही, योग्य वेळी योग्य विचार करता आला नाही, याचा हा परिणाम असतो. बऱ्याच वेळा एकाच वेळी अनेक कामं करण्याची जबाबदारी आपल्या अंगावर येऊन पडते आणि आता सर्वच कामं एकाच वेळेला करणं शक्य नाही आणि नसतंही. मग कुठल्या तरी एका कामाला प्राधान्य द्यावं लागतं. एक काम केलं की दुसऱ्यावर अन्याय होतो आणि प्रत्येक वेळेला सगळ्यांनाच आपण खुश करू शकत नाही. एकाला खुश केलं तर दुसरा नाराज होऊ शकतो. ऑफिस, घर या दोन्ही जबाबदाऱ्या पार पडत असताना स्ट्रेस हा निर्माण होणारच. त्यातूनच मग आपल्याला बाहेर पडता येतं का? हो, नक्की. जीवनात घडणाऱ्या प्रत्येक घटना घडल्यानंतर आपलं मन हे नकारात्मक विचार करत असतंच. नकारात्मक विचाराकडून जर आपण सकारात्मक विचाराकडे आपला प्रवास करता आला पाहिजे. तुम्ही सकारात्मक विचार करू शकता का? नक्की करू शकतो. त्यासाठी मग आपल्याला वेगवेगळे टेक्निक्स शिकावे लागतात, समोरासारखे उपचार घ्यावे लागतात आणि ते जर आपण माइंड पॉवर कंट्रोल, विचार कंट्रोल हे कसं करायचं ते जर शिकू शकलो तर घटना काही घडू दे, आपलं मन, आपले विचार स्थिर राखू शकतो. आणि स्थिर राखू शकलो तर पुढील निर्माण होणारे सर्व विकार आपण थांबवू शकतो. त्यासाठी आपल्याला काही आनंदी राहण्यासाठी, हॅपी हार्मोन्स निर्माण होण्यासाठी वेगवेगळे टेक्निक्स शिकावी लागतात आणि शिकून घ्यावी लागतात आणि वापरावी लागतात. आणि तो जर केला तर तुम्ही ह्या समस्येतून मुक्त होऊ शकता. तुम्हाला जर याबाबत काही मदत हवी असेल, ट्रेनिंग उपचार हवे असतील तर जरूर मिळतील. शेवटची माहिती समजून घेण्या अगोदर माझी मी थोडक्यात ओळख करून देतो. मी Dr Subhash Koshti, clinical hypnotherapist, NLP mind power trainer व संमोहन तज्ज्ञ. आमच्या मनशक्ती ट्रेनिंग सेंटरमध्ये तुम्हाला नक्की मदत होईल. आजपर्यंत हजारो व्यक्ती, विद्यार्थी यांनी आपले प्रॉब्लेम घालवले आहेत. तुमचे सर्व प्रॉब्लेम आम्ही नक्की घालवू. त्यासाठी अवश्य आमच्याशी संपर्क करा, भेट द्या. काही शंका, प्रश्न असतील तर अवश्य फोन करून विचारा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे नक्की दिली जातील आणि ही माहिती जरूर गरजेच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा. यासारखीच आणखीन काही वेगळी माहिती हवी असेल तर Dr.Subhash Koshti यूट्यूब चॅनलला भेट द्या व सबस्क्राईब करा व अशाच पद्धतीची माहिती वेळच्या वेळी येण्यासाठी बेल आयकॉनला मात्र दाबण्यास विसरू नका. तुमचा काही प्रश्न असतील तर खालील दिलेल्या फोन नंबरवर नक्की पाठवा. त्याचा व्हिडिओ बनवून आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोच करू. धन्यवाद.